नमस्कार, कथासागरमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज मी तुम्हाला पहिल्यांदा कथा सांगणार आहे आणि मग पुढचं सगळं रामायण. अतिशय दुःखद, कोणाचंही हृदय पिळवटून टाकेल अशी ही कथा. हे सगळं घडलंय 15 ऑगस्ट 1947, म्हणजेच भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर. हैदराबाद स्टेटमधलं एक भैरनपल्ली नावाचं छोटंसं गाव. या गावामध्ये अर्थातच त्यावेळेला नवाबाचं राज्य होतं. नवाब मर्जीला लागेल ती खंडणी गोळा करायचा, मर्जीला लागेल तो कर लादायचा, मर्जीला लागेल ते कायदे करायचा. असंच त्यांनी कर वसुली करण्यासाठी किंवा शेतसारा वसुली करण्यासाठी वेगळी माणसं नेमली होती आणि ती सगळी माणसं त्यांनी मुद्दामून अफगाण, इराण, तुर्क इथून मागवली होती. अत्यंत क्रूर, रानटी आणि हिंदू द्वेषाने भरलेली. या भैरनपट्टी गावामध्ये, याच गावात नव्हे तर असंख्य गावात ती जायची आणि सक्तीने कर वसूल करायची. जर एखाद्याने नकार दिला तर कारण न ऐकताच त्याच्या घरातली गुरं, ढोरं, चीज, वस्तू, पत्रे घरावरचे जे काय मिळेल ते घेऊन जायची. एवढ्याने त्याचं भागायचं नाही, कित्येक वेळेला घरातल्या स्त्रियाही पळवून न्यायची. हे सगळं बघून खरं तर ही इथली प्रजा इतकी गांजली होती आणि स्वत्व जे आहे ते विसरली होती की कित्येक वर्ष जेव्हा उत्तरेमध्ये स्वातंत्र्याचा लढा जोर धरत होता तेव्हा ही माणसं बिचारी, गरीब बिचारी, कोणी हाका अशी त्यांची स्थिती झाली होती. मात्र त्यांना RSS असेल, विश्व हिंदू परिषद असेल, आर्य समाज असेल, हे सगळं बोळा पर्वत होते. आणि त्यांनी मग शेवटी या गावामध्ये भैरनपल्लीमध्ये काही लोक एकत्र आले, तरुण एकत्र आले आणि त्यांनी ठरवलं परत जर कर वसुलीला माणसं आली तर आपण नाही ऐकायचं, असं आपलं चीज वस्तू बायका नाही पळवून द्यायच्या. त्यांना विरोध केला. विरोध केल्यानंतर अर्थातच हे घाबरट असतात लोक, क्रूर असतात, ते पळून गेले. मात्र ते पळून गेले ते दुसऱ्या दिवशी परतले रॉकेलचे कॅन घेऊन. हे रॉकेलचे कॅन प्रत्येक घराघरावर रिकामे केले गेले आणि घरांना अगी लावून दिल्या गेल्या. लोक घाबरून जीव मुठीत घेऊन पळत सुटली. जंगलाचा आश्रय घेतला, कोणी कोणी तर चक्क हैदराबादची सीमा ओलांडली आणि आसपासच्या स्वतंत्र झालेल्या भारतात प्रवेश मिळवला. काही जण मात्र दुर्दैवाने या लोकांच्या हातात लागली. या सगळ्यांना साथ होती razakar आंची आणि MIM Qasim Rizvi ज्याचे अध्यक्ष होते त्यांची. आणि अर्थातच मग संभाजी राजांना जसं मारलं तसं या हाती आलेल्या 100-150 जी काही माणसं असतील त्यांना, खरा आकडा कधीच कोणी सांगणार नाही, बोटी बोटी करून मारलं गेलं. हे सगळं घडलं बहिरनपल्ली गावात. अर्थात हे एकच गाव होतं असं नव्हे, तर याच काळात असंख्य गावं अशी जाळली गेली, नष्ट केली गेली. आणि धनोरा, नंतर त्याचं नाव पडलं जळका धनोरा. त्या गावात जेव्हा ही बातमी गेली त्यावेळेला मात्र ती पोचली वल्लभभाई पटेल यांच्या कानावर. आणि मग नेहरूंचा विरोध पत्करून सुद्धा त्यांनी लष्कर, म्हणजे त्याला पोलीस कारवाई म्हणतात, पण प्रत्यक्ष लष्कर आलं आणि त्याला operation Polo असं नाव दिलं गेलं. मला वाटतं मी बऱ्याच वर्षापूर्वी ऑपरेशन पोलोवर एक व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही जरूर बघा. अर्थातच ही गोष्ट सांगायचं कारण म्हणजे दिल्लीतल्या निवडणुका, त्याच्यात AIMIMने उभे केलेले उमेदवार आणि कुठच्या तरी TV वाहिनीवर मी असं उडत उडत ऐकलं की असं भाईजान कसं असं करू शकतात, कसं असं बोलू शकतात. आणि मग मी पूर्वी वाचलेल्या पुस्तकांकडे आणि माहितीकडे वळावं असं वाटलं.
हे आहे हैदराबाद स्टेट, दक्षिण भारतातील एक सगळ्यात मोठं स्वतंत्र भारत झाला तेव्हाचं संस्थान. अर्थातच काश्मीरप्रमाणे, जुनागडप्रमाणे यांनीसुद्धा भारतात विलीन व्हायला नकार दिला होता. यांची स्वतःची आर्मी होती, एअरफोर्स होता, स्वतःच्या नोटा होत्या, रेल्वे लाईन्स होत्या. आणि अर्थातच इथला नवाब स्वप्न बघत होता लाल किल्ल्यावर हैदराबादचा झेंडा फडकवण्याचा, हैदराबादला दक्षिणेकडचं पाकिस्तान बनवण्याचा. हा हैदराबादचा लढा हा जसा पॉलिटिकल होता तसाच तो धार्मिक लढा होता. मात्र उत्तरेकडचे लढे किंवा शहीद ज्यांची नावं जशी गाजली, माहीत झाली, तशी हा मात्र उपेक्षित राहिला. मात्र ही पुस्तकं तुम्हाला बरंच काही सांगून जातात. कथासागरमध्ये अशा असंख्य गोष्टी तुम्ही जरूर जरूर ऐका आणि वाचा आणि साक्षर व्हा. हे आहेत आमचे भाईजान, त्यांची वक्तव्य मी सांगायची गरज नाही आहे. AIMIMचे हे तिसरे अध्यक्ष, पहिले आजोबा, दुसरे वडील, तिसरे हे मुस्लिमांचा सगळ्यात इन्फ्लुएन्शियल असा नेता असं म्हणतात. स्वातंत्र्यानंतर अख्खा भारत त्यांना आता पटांगणासारखा मोकळा मिळाला. ते गादी चालवतात या रिझवींची. MIM या संघटना नंतर कन्व्हर्ट झाली किंवा बदलली गेली AIMM या नावानं. हे Qasim Rizvi यांना जेव्हा कळलं की पोलीस ॲक्शन होऊ शकते, आर्मी घुसू शकते, तेव्हा त्यांनी भारताला धमकी दिली, असं केलं तर इथे फक्त तुम्हाला दिसेल हिंदूंची हाडं आणि राख. लाल किल्ल्यावर आज ना उद्या आमचा झेंडा फडकेल आणि मग तुमची काय हालत होईल ते विचारू नका. यांना क्रूर कर्मा, यमाचा दूत असं म्हणतात, कारण या MIMला साथ होती razakar आंची. ही निमलष्करी फौज होती. 2 लाख एवढे त्यांचे सदस्य होते. कोणत्याही गावात घुसा, मारामारी करा, हाणामारी करा, हिंदूंवर इथे प्रचंड अत्याचार होत होते.
सांस्कृतिक, धार्मिक कसलं स्वातंत्र्य त्यांना नव्हतं. शाळा त्यांच्यासाठी नव्हत्या. उर्दू ही त्यांची अर्थातच होती सगळ्यांची सक्तीची शिक्षणाची भाषा. याच्याशिवाय तुरुंग आणि कोणतंही माध्यम ज्या ठिकाणी धर्मपरिवर्तन त्या ठिकाणी सक्तीने धर्मपरिवर्तन करण्यात हे अग्रेसर होते. कारण यांना नवाबाचा पूर्णपणे पाठिंबा होता, नव्हे त्याचा इस्तेमाल ते करत होते त्यांचे डावे आणि उजवे हात बनण्यासाठी, स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, लाल किल्ल्यावर आपला परत एकदा अंमल यावा म्हणून. 1911 ते 1948 अशी यांची कारकीर्द. हे अलीगड विद्यापीठातून अर्थातच तिथून सगळं घेऊन परत हैदराबादला परतले. तेच मुळी हिंदू द्वेष यांनी पूर्णपणे भारलेले. त्यांनी केलेले कायदे, त्यांनी घडवलेल्या सुधारणा ह्या पण सगळ्या हिंदू विरोधी असत. अनेक अधिकारी त्यांनी परदेशातून मागवले हिंदूंचं दमन करण्यासाठी आणि 80% हिंदूंना कन्व्हर्ट करण्यासाठी, नमवण्यासाठी किंवा देश पळून जाण्यासाठी. मात्र वयाच्या वार्धक्याच्या वेळेला नाईलाजानं यांना शरणागती पत्करावी लागली आणि वल्लभभाई पटेल यांच्याबरोबर अर्थातच समझोता करावा लागला. या रिझवींचं नंतर झालं काय? एवढ्या हजारो क्रूर हत्या करणारा आणि नागवणारा हिंदूंना त्यांना फक्त अटक केली गेली आणि मग त्यांनी भारत सोडून निघून जावं या अटीवर सोडून देण्यात आलं. ते पाकिस्तानाला निघून गेले, पण त्यांचे razakar 2 लाख सैनिक हे इथे भारतातच राहिले. तोच विखार, तेच विष इथे घेऊन. अर्थातच याला वाचा मात्र कमी फुटली. पण शेवटी जशा काश्मीर फाईल निघालं, आत्ता जी जळकी ट्रेन त्याच्यावर किंवा केरळा फाईल्स, तसं केरळाच्या लोकांनी एक अशा प्रकारची फिल्म नुकतीच 23मध्ये मला वाटते प्रकाशित झालेली आहे. तुम्हाला मिळाली तर जरूर बघा, जागे व्हा, कारण हे आहे सत्य. अजूनही हे सत्य सांगणारे काही जिवंत आहेत, काहींनी आपल्या भावना पुस्तकात उतरवलेल्या आहेत. ह्या फिल्म अशा निघतायत. पण तरीही दक्षिणेतला हा लढा थोडा दुर्लक्षित राहिला, कारण काँग्रेस या धार्मिक लढ्याला पाठिंबा देत नव्हती. या लोकांना सत्व जागं केलं आणि पाठिंबा दिला तो अर्थातच हिंदू महासभा आणि त्याचे अध्यक्ष सावरकरजी, त्याचबरोबर आर्य समाज आणि तिथले लोक जागृत झाल्यानंतर त्यांनी प्रथम निशस्त्र अशा प्रकारचा लढा दिला आणि मग सशस्त्रसुद्धा लढा दिला. मात्र त्यांची खरी सुटका केली ही वल्लभभाई पटेलांनी. यांच्यावर एक कविता म्हणूनच लिहिली गेली आहे, ती पुढच्या वेळेला तुम्हाला जरूर वाचून दाखवते. आणि म्हणून यांना, वल्लभभाईंना तिथले लोक खूप खूप मानतात.
हे आज सगळं सांगायचं कारण म्हणजे मला असं वाटतंय आपले भाईजान तुम्ही प्रत्येकाने ऐकलेलं आहे कसे वागतात, कसे बोलतात, कशी गरळ ओकत असतात. आणि दिल्लीमध्ये तर त्यांनी चक्क दिल्ली दंगा किंवा पोलिसावर खुलेआम पोलीस घेऊन बंदूक घेऊन जाणारा यांना उमेदवारी दिली. मला असं वाटतंय की आपण म्हणतो ना की आपलं काय असतं ते, सुंभ जळला तरी पीळ जळत नसतो. आता तर ते परत एकदा कदाचित स्वप्न बघत असतील दिल्लीच्या लाल किल्ल्यावर त्यांची AIMIM चा झेंडा फडकवण्याचा, काय माहिती. या सगळ्याच्या प्रयत्नांना कसं हाणून पाडायचं हे आपल्या हातात खूप अल्प आहे. म्हणजे ब्रह्मदेशसारखा आर्थिक बहिष्कार हा जसं एक छोटंसं शस्त्र आहे, तसं खरं शस्त्र आहे ते सरकारकडे, कायद्यांकडे, न्यायालयांकडे आणि अतिशय कठोर पावलं जी फ्रान्स, जर्मन, चीन आणि ब्रह्मदेशात उचलली गेली तसं काही करण्याची. नाहीतर आपलं भविष्य फार आणि फार काय म्हणूया, मला नाही शब्द वापरत तोंडात येत, इतकं भयानक असू शकेल. तेव्हा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण तर तुम्हाला जे काही आलेले आहेत सबस्क्राईब केल्यानंतर इंटिमेशन ते येईल, नाही तर नाही. माझ्या परीनं हा छोटासा प्रयत्न समाज जागृतीचा, तुम्हाला जागं करण्याचा.